नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. sukhmanjenkkikyast या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. गौरी ही सगळ्यांना ओरडून सांगत आहे, मी जयदीपला पाहिलं आहे, जयदीप जिवंत आहे. पण तिच्यावर कोणी लक्ष देत नसतं. तेव्हा गौरी माईंच्या समोर जाते आणि माईंना म्हणते, माई तुमच्या लक्षात येतंय का, जयदीप जिवंत आहे म्हणल्यावर माझी मुलगीसुद्धा जिवंत असणार आहे, तर मी माझ्या मुलीला पाहू शकेल, मी माझ्या लेकीकडे जाऊ शकेल. गौरी खूप केविलवाणी झालेली आहे. शेखर दाजी दादांना खूप वाईट वाटत असतं. आम्हालाही मनातून वाटत असतं गौरी जे काही बोलते ते खरंच आहे. त्यामुळे तिकडे सर्वजण विचार करत आहेत. गौरीला सर्व काही आठवत आहे. मी मंदिरात पाहिलं आहे, मी देवीवर विश्वास ठेवत नव्हते, पण देवी आईनंच मला आता दाखवून दिलं आहे की माझा जयदीप जिवंत आहे आणि माझी लेकही जिवंत आहे असं गौरी सगळ्यांना सांगत असते. त्यावर शालिनी म्हणते, बस झाली ग तुझी नाटकं, तुला हे लग्न करायचं नाही त्यामुळेच तुझी ही नाटकं चाललेली आहे. ती राहुलला म्हणत असते, भावड्या तुला बदनाम करायचा हिचा प्लॅन आहे. गौरी ओरडून ओरडून सांगत असते, नाही की माझा जयदीप जिवंत आहे, माझी लेक ही जिवंत आहे. तर शालिनी सगळ्यांना म्हणत असते, काही पण बोलू नकोस, इथे सगळ्यांना माहीत आहे जयदीप हा गेलेला आहे, तुझी लेक ही मेलेली आहे, गेल्या सहा वर्षापूर्वीच हे सगळं झालेलं आहे, मग इतक्या दिवसात तो जिवंत होता तर का परत आला नाही, असा प्रश्न शालिनीने गौरीला विचारला. त्यावर माई म्हणतात, बास, गौरीची ही इच्छा नसेल तर गौरी हे लग्न करणार नाही. गौरीला वाटतंय ना तिनं राहुल सोबत हे लग्न करायला नको, तर नाही, हे लग्न होणार नाही. आता इकडे जयदीप रडत असतो आणि म्हणत असतो, मी हा काही दिवस पाहतोय, कारण त्याने राहुलच्या आणि गौरीच्या लग्नाची मंदिरामध्ये पत्रिका बघितलेली असती. त्याला खूप वाईट वाटत असतं आणि तो रडत असतो. तेवढ्यात तिथे रुही येते. जयदीप म्हणतो, काय मी हे पाहतोय, ज्या गोष्टीसाठी सहा वर्षापूर्वी मी हे घर सोडलं होतं तीच गोष्ट मी आता पाहतो आहे. गौरी लग्न करते हे ऐकून रुहीलाही खूप वाईट वाटत असतं. जयदीप रुहीच्या खांद्यावर डोकं ठेवून रडत असतो. रुही पण जयदीपच्या डोक्यावरून हात फिरवण्याचा प्रयत्न करते, पण ती हात मागे घेते, कारण तिला पण माहीत असतं ह्या नात्याला काहीतरी लिमिटेशन आहेत. हे रुहीला पण समजतं आणि ती जयदीपला म्हणते, तुला तर असं रडताना लक्ष्मीनं पाहिलं तर तिला काय वाटेल. जयदीप यातून सावरतो आणि इकडे शालिनी गौरीला ओरडून सांगत असते, शांत बस. त्यावर गौरी म्हणते, मी जयदीपला पाहिलं आहे, मी जयदीपला शोधून काढणार आणि तुम्हाला त्यावर विश्वास नसेल तर तुम्ही नका येऊ, तुम्ही नका शोधू त्याला.
तेवढ्यात राहुल बोलतो, अगं ताई, लक्षात येतंय का तुझ्या? गेली सहा वर्ष झालं ती फक्त जयदीप आणि जयदीपचाच विचार करत आहे आणि त्यामुळेच तिच्या डोक्यातून जयदीप हा गेलेला नाही. त्यामुळे तिला असं वाटतंय की जयदीप जिवंत आहे आणि तिच्या डोक्यातून तो विषय जात नाही आहे, त्यामुळे तिला भास झालेला आहे. त्यावर मल्हार लगेच बोलतो, हो, तिचा अजून जयदीपचा विषय डोक्यातून गेला नाही, त्यामुळे राहुल बोलतोय ते बरोबर आहे. मला पण असंच वाटतंय की तिला भास झाला असावा. इकडे मात्र देवकीच्या डोक्यामध्ये वेगळेच विचार येऊ लागतात. तेव्हा देवकी म्हणते, जयदीपचं भूत तरी दिसलं नसेल ना? त्यावर गौरी म्हणते, ठीक आहे, तुम्हाला माझ्यावरती विश्वास नाही ना, आणि माझ्यावर कोणी विश्वास नाही ठेवला तरीही चालेल. आणि गौरी देवीच्या समोर जाते, देवीला हात जोडते आणि म्हणते, खरंच आई, तू आईसारखी वागली. मी रुसले होते, रागवले होते, पण तू आज तुझं अस्तित्व सिद्ध करून दिलेलं आहेस. आणि आता माझी परीक्षा होणार आहे, कारण आता ह्या सगळ्यांना असं वाटतंय मला खूळ लागलंय, पण मला खूळ लागलेलं नाही. मी जर खोटं बोलत असेल, जयदीप जिवंत नसेल तर मी आता इथे जळून खाक होऊ दे. मग गौरी देवी आईच्या समोर असलेल्या दिव्यावर तिचा हात धरते आणि आता ती अग्निपरीक्षा देण्यासाठी सज्ज होते. ती म्हणते, खरंच जयदीप जिवंत असेल तर मी जिवंत राहिलेली असेल. आता गौरी ही त्या दिव्यावरती हात धरून उभी आहे. सगळ्यांना खूप वाईट वाटत असतं. माई म्हणतात, नाही गौरी, असं नको करू. पण गौरी म्हणते, नाही माई थांबा, मला ही परीक्षा आता द्यावीच लागणार आहे. आणि माईंना हे बघवत नसतं, म्हणून त्या तोंडावर हात धरून उभा राहिलेल्या असतात. आणि अचानक तो दिवा विझलेला असतो. म्हणजेच गौरीला देवी आईने कौल दिलेला असतो आणि सगळे धक्का बसतो आणि सगळे पाहतच राहतात. गौरी आनंदाने सगळ्यांना सांगत असते, बघितलं का, देवी आईने कौल दिलेला आहे, जयदीप जिवंत आहे, मला खात्री होती, मला खूळ लागलेलं नाही. आणि सर्वजण पाहत राहतात, हे कसं शक्य आहे, दिवा कसा काय विझला, कारण बाकीचे पण दिवे होते ना तिथे, तोच दिवा कसा काय विझला, वाऱ्याने विझलं असतं तर सगळंच विझलं असतं. हा प्रश्न सगळ्यांना पडलेला असतो. तर इकडे शालिनी, राहुल, देवकी ह्या शालिनीच्या रूममध्ये आलेले असतात. तर इकडे राहुल म्हणतो, नाही, तिला भास होत असेल. शालिनी म्हणते, नाहीतर काय, गेली सहा वर्ष झालं तेवढाच विचार करतेय. तेवढ्यात देवकी म्हणते, म्हणजे आता इथे जयदीपचं भूत येणार, तुमच्या लक्षात येतंय का? आणि तू गौरीशी लग्न करणार आहे म्हणल्यावर राहुल त्या भूताला कळलं की की ते भूत गौरीला भेटलं, एवढं लक्षात ठेव. शालिनी ही राहुलकडे पाहत असते. राहुल म्हणतो, नाही, काहीही झालं तरी. तेवढ्यात शालिनी पुढे बोलते, काहीही झालं तरी भावड्या हे लग्न झालंच पाहिजे, कुठल्याही परिस्थितीत हे लग्न झालंच पाहिजे, तरच ही गौरी शांत राहू शकते. आता इकडे राहुल हा प्लॅन करत असतो आणि गौरीला जयदीपसोबत जे घालवलेले क्षण असतात ते सर्व आठवत असतात. जेव्हा हॉस्पिटलमध्ये लक्ष्मीचा जन्म झाला होता तेव्हा जयदीपने हाताने लक्ष्मीला गौरीच्या हातामध्ये दिली होती. गौरी आणि जयदीप दोघे मिळून बाळाचा सांभाळ करत होते. हे सर्व तिला आठवत असतं आणि आता मंदिरामध्ये आणि त्याने टर्न होऊन गौरीकडे माघारी पाहिलेलं असतं. हे सर्व गौरीला आठवत असतं आणि ती रडत असते. ती बाळाचं दुपटं घेऊन रडत असते. तेवढ्यात राहुल येतो आणि म्हणतो, काय तू एकटीच आहेस इथे? अगं कळतंय का तुला? तेवढ्यात गौरी म्हणते, राहुल तू इथे कशाला आला आहेस? त्यावेळेला राहुल लगेच म्हणतो, बघू तुझा हात. अगं तुला किती भाजलंय. बरोबर आहे, ह्याच हाताने तू मला मारलं होतंस ना आणि याच हाताने तू आपल्या लग्नाची पत्रिकाही फाडली आहेस. बरोबर आहे, देवी आईनं तुला शिक्षा दिली. गौरी म्हणते, मी बघून घेईल. आता इथे राहुल हा गौरीचा भाजलेला हात आहे तो पिरगाळत आहे, तिच्या जखमेवरती आणखी घाव करत आहे. आणि राहुल म्हणतो, बघ तू आता या लग्नाला तयार झालीच पाहिजे. कसं आहे, तुला मी सांगितलं होतं ना, तू माझ्याशी लग्न केलं तर माई आणि दादा खूप खुश राहतील. बघ आता माई गॅस पेटवायला जाणार आहेत. किचनमध्ये त्या आता चहा करण्यासाठी जाणार आहेत आणि त्या आता लायटरनी गॅस पेटवायला बघणार आणि तिथे गॅसचा स्फोट होणार. गौरी आता हे ऐकल्यावर धावत माईंना वाचवण्यासाठी चाललेली आहे. खरंच इथे माई चहा बनवण्यासाठी निघालेल्या असतात. गौरी तिच्या रूममधून धावत येते आणि माईंना थांबवते आणि त्यांना बाजूला ढकलते आणि गॅसचे बटन चालू आहेत का नाही हे चेक करत असते. माईंनाही धक्का बसतो आणि माई विचारतात, गौरी काय झालेलं आहे? काय झालं आहे मला सांग आधी. तेवढ्यात गौरी काहीच बोलत नाही. तेवढ्यात राहुल पाठीमागून येतो. ही अशीच करते बघा, मला माहीतच होतं तुम्ही चहा करायला आला असणार आहे. मला काय वाटतंय कोणीही चहा करा, तुम्ही केला काय आणि गौरीने केला काय, होणाऱ्या बायकोकडून घेतला काय आणि सासूकडून घेतला काय, एकच आहे. मला तर चहा मिळालाच पाहिजे. तो माईंना म्हणतो, बसा बसा. माईंना कुठं तर काहीतरी चुकल्यासारखं वाटत असतं. तर राहुल म्हणतो, बघितलं का आज काय बटन बंद होतं, पण उद्या गॅस चालू नसेल कशावरून? आणि तो चालू असला आणि माई गेल्या आणि माईंच्या ओरडण्याने दादा पण, आणि एका दगडात दोन पक्षी मरणार. लक्षात येतंय का तुझ्या? आणि गौरीला खूप वाईट वाटत असतं. राहुल हा गौरीला मुद्दामून त्रास देत असतो. गौरीला माहीत असतं की माईदादांना त्रास झालेला मला चालत नाही, त्यामुळंच तो तिला त्रास देत असतो. आणि राहुल हा गौरीकडे पाहत असतो. गौरी रडकुंडीला आलेली असते आणि गौरी राहुलला म्हणते, नाही हे कदापिही शक्य नाही. आणि इकडे राहुल हा गौरीला उचकवत आहे आणि म्हणत असतो की हे असंच होणार आहे.
आणि गौरी तिथेच खाली बसते आणि म्हणते, जयदीप ए, मला लढणं होईना झालंय, मला तुझी खूप गरज आहे, का आला नाहीस तू सहा वर्षात? तर पुढील भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे लक्ष्मी इकडे जयदीपकडे हट्ट धरून बसलेले आहे की मला माझ्या आईकडे जायचं आहे. तर जयदीप बाहेर येऊन उभा असतो, तेवढ्यात रुही तिथे येते आणि जयदीप हा रुहीला सांगत असतो, बघितलंस का इथे लक्ष्मीला तिच्या आईची किती गरज आहे आणि तिकडे गौरी तिची आई दुसरं लग्न करायला लागली आहे. तर गौरी आता रोडवरून देवाची थाळी घेऊन मंदिरामध्ये निघालेली असते. तर पाठीमागून गाडीमधून राहुल आणि शालिनी येतात. शालिनी राहुलला म्हणते, तिला पाठीमागून उडव. राहुल म्हणतोय, काय सांगतेस तू? आणि पुढे गौरी पूजेचं ताट घेऊन चाललेली आहे, तर राहुल पाठीमागून जातो आणि गौरीला गाडीने धक्का देतो, तर गौरी खाली पडते आणि गौरीचा मोठा अपघात झालेला आहे. आणि त्या क्षणी आपल्याला इकडे पाहायला मिळतं लक्ष्मीसुद्धा खेळत आहे आणि खेळता खेळता लक्ष्मी खाली पडते आणि आई ग अशी म्हणते आणि ती लक्ष्मीची हाक गौरीपर्यंत पोचते. तिला खूप वाईट वाटलेलं असतं. अशाच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.